मराठा समाज सेवा मंडळ सोलापूर पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस विकासाभिमुख संघर्ष योद्धा पॅनलच्या उमेदवारांना सिंह या चिन्हासमोर फुली मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. संघर्ष योद्धा पॅनलमधील निवडणुकीच्या रंगणात पुढील प्रमाणे उमेदवार उभे आहेत. अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट कदम रामचंद्र मच्छिंद्र, उपाध्यक्षपदासाठी सोमदळे अरुण कुमार भगवानराव, जनरल सेक्रेटरी पदासाठी निकम मुकेश संभाजी आणि खजिनदार पदासाठी ब्रह्मदेव नारायण पवार. तरी या चारी उमेदवारांना सिंह या चिन्हासमोर फुली मारून प्रचंड मताने विजयी करा. निवडणूक शनिवार दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते एक वाजेपर्यंत. मतदानाचं स्थळ मराठा मंदिर, हरिभाई देवकरण प्रशालेमागे, एकशे छप्पन्न क, रेल्वे लाईन, सोलापूर. तरी आपले पवित्र मत नैतिक व स्वच्छ प्रतिमेच्या संघर्ष योद्धा पॅनलच्या उमेदवारांना सिंह या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून प्रचंड मताने विजयी करा. दोन महिला जोगवा मागण्याचा बहाणा करून घरात आल्या आणि बावीस वर्षीय युवतीला विश्वासात घेत तुझ्या पतीवर संकट येणार आहे, घरातील सर्व पैसे परडीत टाक असे म्हणून त्यांनी हातचलाखीने पासष्ट हजार रुपये लंपास केले. या प्रकरणी दोन महिलांना फौजदार चावडी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. संगीता दत्तू शगर, राहणार एकलासपूरवाडी, तालुका भालकी, जिल्हा बिदर आणि गीता जालिंदर साळुंके, वय तीस, राहणार जळकोट, तालुका तुळजापूर अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडे चौकशी सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत यांनी दिली. ही घटना शहरातील उत्तर कसबा तसंच शेटेवाडा बाळीवेस या ठिकाणी घडली.
माझं नाव प्रथमेश राजशेखर मंगळवेढे, राहणार बाळवेस, सोलापूर. व माझी मिसेस घरात एकटी असताना दोन महिला जोगवा मागायला येऊन अं, माझ्या मिसेसचं दिशाभूल केले व तुझ्या नवऱ्याचं बरं वाईट होणार आहे किंवा ऍक्सिडेंट होऊन त्याचा मृत्यू होणार आहे, तसं होणार नसेल तर तू मला तुझ्या घरात जेवढे पैसे आहेत तेवढे सगळे पैसे माझ्या परडीत टाक असं म्हणून माझ्या मिसेसचं दिशाभूल केले व हिप्नोटाइज करून अंगात येऊन नाचायचा प्रयत्न केले. आणि माझे मिसेस घरामध्ये एकदम घाबरून, अं, मी दसऱ्या दिवशी गाडी घेण्यासाठी एक पासष्ट हजार रुपये रोख रक्कम घरामध्ये ठेवले होते, ते रोख रक्कम आमची मिसेस त्यांच्या परडीमध्ये ठेवले व ते बायका घरातून निघून गेले. आणि हे सगळे सकाळी नऊ ते साडे दहाच्या दरम्यान झाले व मला हे जे सगळ्याची माहिती संध्याकाळी पाच वाजता मी घरी गेल्यानंतर मला आमची मिसेस सांगितल्यावर मी लगेच फौजदार चौडीला येऊन अं, सगळ्या माहिती पोलिसांना देऊन इथं तक्रार नोंदवली. व दुसऱ्या दिवशी सकाळी त्या बायका मला नवी पेठमध्ये दिसले व दिसता क्षणी मी लगेच डीबी साहेबांना फोन लावून पोलिसांना फोन लावून बोलवून घेतलो आणि त्या सर्व महिलांना सा- पोलिसांच्या ताब्यात दिलो.
किती? पासष्ट हजार रक्कम.
पासष्ट हजार रुपये रक्कम होते, रक्कम त्या महिलांनी घेऊन गेले.
कशा पद्धतीनं काय नेमकं केलं तुमच्या?
मग त्यांनी घरी आले, घरी येऊन जोगवा मागितले. मग माझी मिसेस जोगवा आणून आणून देईपर्यंत त्यांनी जाऊन मधल्या खोलीमध्ये बसले, ज्या ठिकाणी आमचं देवघर आहे तिथे जाऊन बसले. व माझ्या अंगात आता अंबाबाई आलेली आहे, मला असं सगळं दिसत आहे, तुझं नवऱ्याचं वाईट होणार आहे, मग ते जर तुला करायचं नसेल तर तू मला तुझ्या घरात जेवढे पैसे आहेत ते सगळे मला दे. आणि काल एक बाई पैसे असून दिले नाही, तिच्या नाकात आळे आले व तिचा नवरा मेलाय असं आमच्या बायकोला सांगून दिशाभूल केले व माझी बायको एकदम घाबरून जाऊन भावनिक होऊन घरात जेवढे काय पैसे आहे ते त्यांच्या परडीमध्ये दिले. त्याने पैसे घेताच एक क्षण पण थांबले नाही, लगेच निघून गेले.
घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे व सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव व पोलीस उपनिरीक्षक राधिका जेऊघाले यांनी घटनास्थळी येऊन माहिती घेतली. गुन्हा दाखल होताच फौजदार चावडीच्या डीबी पथकाने शिताफीने महिलांचा शोध घेतला, त्यांना पोलीस ठाण्यात आणले. त्यांच्याकडे चौकशी सुरू असून इतर प्रकार त्यांनी कुठे केला आहे का याची तपासणी सुरू आहे, अशी माहिती यावेळी पोलीस निरीक्षक राऊत यांनी दिली.
सध्या नवरात्र उत्सव चालू आहे. महिलांच्या भावनात्मक ह्याला हे करून काही महिला त्यांची फसवणूक करण्याचा फसवणूक करत आहेत. असाच एक प्रकार फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी घडलेला आहे. एका फिर्यादीला ते घरामध्ये गेले, परडी वगैरे घेतलेली महिला होत्या, दोन महिला परडी आणि ते हे लावून घरामध्ये गेल्या, डायरेक्ट त्यांच्या देवाऱ्यापाशी बसल्या आणि त्यांनी सांगितलं की तुझ्या नवऱ्यावर खूप मोठं संकट होणार आहे, अपघात होणार आहे आणि त्याच्यातून जर तुला वाचायचं असेल तर ते मी एक पूजा करते असं सांगून त्याला पूजा करण्याचं आमिष दाखव हे केलं, लक्ष विचलित केलं आणि हे हे करण्यासाठी तुम्ही आम्हाला ह्याच्यामध्ये परडीमध्ये पैसे टाक म्हणजे तुझं ते संकट निघून जाईल. ते असं करून त्यांना प्रभावाखाली हे करून ते पैसे घेतले त्यांच्याकडून आणि त्या महिलांनी त्यांची फसवणूक केली. या प्रकारे फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर सहाशे एक्क्याऐंशी ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे अठरा चार तीन पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात खबर मिळाल्याप्रमाणे आम्हाला दत्त चौकामध्ये परत त्या महिला आल्या होत्या आणि त्याच्यामध्ये आम्ही त्या महिलांना ताब्यात घेतलेलं आहे. त्या महिलांचं नाव आहे संगीता दत्तू शेगर, तीस वर्ष, ती राहणारी आहे भालकी, जिल्हा बिदरमधली. आणि दुसरी तिची भावजई आहे गीता जालिंदर साळुंके, ती संभाजीनगर जवळ संभाजीनगर जवळपूर तुळजापूरमधली आहे.
असे दोन महिलांना घेतलेलं आहे. त्यापैकी अ, एक महिलेला कोर्टात आम्ही हजर केलेला आहे आणि त्यांच्याकडून आम्ही रिकव्हरी देखील केलेली आहे. पहिल्या महिलेचे पासष्ट हजार गेलेले होते. आणखीनही काही लोकांचे कंप्लेंट्स येत आहेत. तरी आमचं एकच आवाहन आहे पोलिसांतर्फे, असं कोण आपल्याला भूलथापा मारून किंवा तुमच्यावर संकट आलेलं आहे किंवा तुमची फसवणूक तुमची जर फसवणूक करत असतील तर त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. असं काय असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.